नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सगळ्याच विभागांमध्ये शेतकऱ्यांना ज्या अडचणी येतात त्या संदर्भात आजचा व्हिडिओ. दोडा अवस्थेत ते फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये होणारी गळ आणि कूज त्यासाठी प्रभावी नियंत्रण आपण काय करू शकतो किंवा कुठला फवारा त्या ठिकाणी मारू शकतो त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण जर या ठिकाणी बघताय, हे बघा, आता ही गडाची लेंथ असेल, या दोन पाकळ्यांमधलं अंतर तुम्हाला दिसतंय. इथं फुल फुटायला सुरुवात झाली, दोन दिवसात दहा ते पंधरा टक्के फ्लॉवरिंग अवस्था येईल. हे बघा, हे बंच तुम्हाला दिसतंय. इकडं पण बघितलं तुम्ही, इथं दोडा अवस्था सुरू आहे, पुढच्या दोन दिवसात फुल फुटायला सुरुवात होईल. हे बघा, मग इथं आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांना टिचकी गळ किंवा गळ होते, मग याच्यावर आपण काय फवारणी केली पाहिजे. आणि कूज वेगळी, कूज या ठिकाणी दिसत नाही, कूज होऊ नये म्हणून नीट लक्षात घ्या, कूज होऊ नये म्हणून हे जे गबाळ आहे हे असं काढून घ्या, अगदी मोकळं करा. ह्या ज्या ज्या चुकीच्या फुटी आहे त्या काढून घ्या. खालचं हे बघा, आता हा जो घड आहे याचं मागचं पुढचं पान काढून घ्या. आता हे जे घड दिसतंय तुम्हाला, असं देठ ठेवून मागचं आणि पुढचं पान काढून घ्या. आता हे जोडी घड असतील, एक घड काढून टाका. हे दिसतंय तुम्हाला. अशा पद्धतीने जर या स्टेजला ज्या ज्या शेतकऱ्यांना गळीची अडचण येते आणि त्याचप्रमाणे खालून खालून घड थोडासा कूज वाटतोय, अशा वेळेस आपण एक प्रभावी नियंत्रण म्हणून प्रिव्हेंटिव्ह किंवा क्युरेटिव्ह म्हणून काम करणारं, म्हणजे रोग आल्यानंतर आणि रोग येण्यापूर्वी देखील ही फवारणी चालू शकते, त्यासाठी फवारणी घ्यायची. एकरी पाणी गेलं पाहिजे चारशे लिटर, दोनशे लिटरचं प्रमाण सांगतो. फिनिक्स हायटेकचं मॅक्सवेल अडीचशे मिली, कुमानेल पाचशे मिली आणि त्याच्यासोबत झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम किंवा रोको दोनशे ग्रॅम. जर तुमचं एक्सपोर्टचं काम असेल झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम घ्या. तुमचं डोमेस्टिक मार्केट असेल, देशांतर्गत बाजारपेठेचं काम असेल, तिथं रोको दोनशे ग्रॅम घ्या. ही फवारणी तुम्हाला खूप आणि खूप महत्त्वाची असेल. मॅक्सवेल फिनिक्स हायटेकचं, ज्याच्यामध्ये तीन पॉईंट फाईव्ह पर्सेंट तीन पॉईंट पाच टक्के होमोब्रोसेनाइड, म्हणजे इतर होमोब्रोसेनाइडपेक्षा खूप चांगलं त्या ठिकाणी त्याचं म्हणजे जे असेल, बऱ्याचशा गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, ते मी जास्त सांगत बसत नाही. पण ही फवारणी केल्यानंतर या स्टेजला जर तुमची गळ कु गळ आणि कूज होत असेल तर तिथं या स्टेजला असं टिचकी मारली, गळ होते, कूज होते. हे बघा, या पद्धतीत इथं तुम्हाला फवारणी करायची आहे फिनिक्स हायटेकचं. सकाळी साडेआठ ते नऊच्या आत फवारणी झाली पाहिजे. मॅक्सवेल दोनशे लिटरला अडीचशे मिली, एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे. प्रमाण दोनशे लिटरचं आहे, अडीचशे मिली मॅक्सवेल, कुमानेल पाचशे मिली, रोको दोनशे ग्रॅम किंवा झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम हा स्प्रे झाला.
आणि त्याच दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, विरळणी करून घ्यायची थोडीशी. ह्या बगल फुटी अशा काढून घ्यायच्या, ह्या ज्या बगला फुटताय ह्या बगला काढून घ्यायच्या आहे. हे घडाच्या मागचं आणि पुढचं पान काढून घ्यायचं आहे. सूर्यप्रकाश चांगला मिळाला पाहिजे. जे सकाळचं दव पडणार आहे ते दव या घडांवर साचून देता कामा नये. असा जर तुम्हाला घड बनवायचा असेल, हे बघा पाकळ्यांमधलं अंतर आहे, सगळ्या गोष्टी, याच्यासाठी कळी डिपिंग काय केली पाहिजे ते सांगितलं. या स्टेजला तुम्हाला ही फवारणी करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा स्प्रे करत असताना तुम्हाला सकाळच्या वेळेसच पुढच्या दोन फवारण्या, फ्लॉवरिंग पंधरा वीस टक्के थॉम्सन व्हरायटी आहे, सुधाकर आहे, नानासाहेब पर्पल आहे, शरद सीडलेस आहे किंवा इलोंगेशन मधली कुठलीही व्हरायटी आहे, तिथं जी एच एस स्प्रे तर आपल्याला करायचेच आहे. पण त्यासाठी तुम्हाला गळ आणि कूज होऊ द्यायची नाहीये. तिथं तुम्हाला प्रामुख्याने दुसऱ्या दिवशी जसाही तुम्ही मॅक्सवेल, कुमानेल, रोको किंवा झेड अठ्ठ्याहत्तरचा स्प्रे केला, त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजेच्या आत सकाळी दहा वाजता पानं ओले असताना तुम्हाला फवारणी करायची आहे. I P L बायोलॉजिकलचं ॲग्नॉर पाचशे ग्रॅम आणि ग्रोस्टारचं टचअप पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे, दोनशे लिटरचं प्रमाण आहे, तिथं पण एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे. ही फवारणी झाली, पुढच्या दिवशी तुम्हाला फवारणी करायची आहे. पुढच्या दिवशी परत एकदा सकाळी सकाळी सातच्या आत फवारणी करायची. त्या ठिकाणी सुडो पाचशे मिली, बॅसिलस पाचशे मिली. त्यानंतर त्याच दिवशी तुम्हाला एक सिस्टमॅटिक बुरशीनाशकचा स्प्रे करत असताना एकरी रनमॅन ऐंशी मिली किंवा कर्जेट सहाशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम किंवा तुम्हाला त्या ठिकाणी रनमॅन नाही मिळाला स्टनरचा वापर करा, एलिएट चारशे ग्रॅम अँट्राकॉलचा स्प्रे करा. कुठलं एक सिस्टमॅटिक बुरशीनाशक त्या ठिकाणी तुम्हाला छत्तीस सदतीस दिवसाला वापरून घ्यायचं आहे. आणि ज्या ठिकाणी इलोंगेशन व्हरायटी आहे तिथं फुल फुटतंय, पंधरा वीस टक्के फ्लॉवरिंग अवस्था आहे, पंधरा वीस टक्के फ्लॉवरिंग अवस्था आहे, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, हे बघा या गडाच्या ज्या पाकळ्या तुम्हाला दिसत आहे अशा पाकळ्या सोडताय, फुल फुटतंय, पुढच्या तीन तीन चार चार दिवसामध्ये ह्या, ह्या हे डिस्टन्स महत्त्वाचं आहे. ह्या पाकळ्यांमधलं अंतर मिळवण्यासाठी आपण त्या ठिकाणी एकरी एकरी त्या ठिकाणी दोनशे लिटर पाण्याला कळी डिपिंगमधून आर्या पाचशे मिली, ॲक्रोबॅट शंभर ग्रॅम, जी ए चार ग्रॅम, वीस पी पी एम जी ए त्या ठिकाणी वापरला. अशी डिपिंग आपण चार दिवसापूर्वी करून घेतली. इथं ज्या वेळेस फुल फुटतंय पंधरा वीस टक्के फ्लॉवरिंग अवस्था येते, पंधरा वीस टक्के फ्लॉवरिंग अवस्थेत जोडी गट ठेवू नका. हे बघा, हे जोडी गड या शेतकऱ्यांनी ठेवले, ठेवू नका, असे जोडी गट ठेवू नका, एक काढून टाका. इथं काय करायचंय, जिथंही तुम्हाला पंधरा वीस टक्के फ्लॉवरिंग अवस्था येईल इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये हे गबाळ पहिलं काढून घ्या. हे बघा, हे असं मोकळं करा, दोन दोन तीन तीन घड एवढे घड ठेवू नका. हे दिसतंय तुम्हाला आता काय शेतकऱ्याचं माल नुकसान करायचं नाही, एक तर मालच नाही यावर्षी. काही शेतकऱ्यांनी कमेंट केलं की सर घड काढू नका, नाही काढत बाबा, पानच काढतो फक्त, पण जे फूट गबाळ फूट आहे ना ते काढून टाका, जे असा सूर्यप्रकाश बागेमध्ये चांगला येईल. आता तुम्हाला असं कुठंतरी फुल फुटतंय अशी अवस्था आहे तिथं इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये तिथं तुम्हाला काय करायचंय, पहिला जी एचा स्प्रे घेत असताना एकरी एकरी सहाशे लिटर पाणी गेलं पाहिजे, उलटा पालटा स्प्रे गेला पाहिजे. सहाशे लिटरला एक लिटर आर्या, एक लिटर आर्या सहा ग्रॅम जी ए, सहाशे लिटरला सहा ग्रॅम जी ए, एक लिटर आर्या, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे पाचशे ते सहाशे ग्रॅम अँट्राकॉल आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे झिंक सल्फेट पाचशे ग्रॅम सहाशे लिटर पाण्याला, नीट लक्षात घ्या. असा एक स्प्रे उलटा पालटा तुम्ही ज्या वेळेस पंधरा वीस टक्के फ्लावरिंग अवस्था आहे तेव्हा करून घ्या. त्याच्यानंतर पुढचा एक स्प्रे तुम्हाला परत करायचा आहे. कूज होऊच नये म्हणून पुढचा स्प्रे करत असताना परत एकदा तुम्हाला एक चांगला स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो, जो पहिल्यांदा मी सांगितला गळ होते, दोडा अवस्था आहे, तिथं तुम्हाला दोनशे लिटरला मॅक्सवेल फिनिक्स हायटेकचं अडीचशे मिली, कुमानेल पाचशे मिली, रोको दोनशे ग्रॅम किंवा झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम. त्याच्यानंतर जसंही पंधरा वीस टक्के फ्लावरिंग अवस्था येईल त्यावेळेस जमिनीच्या माध्यमातून एकरी पाच लिटर एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि पाच किलो झिरो साठ वीस या खताची मात्रा तुम्हाला त्या ठिकाणी रूट झोन ॲक्टिव्ह ठेवायचा आहे. बागा पिंगट दिसणार नाही, पिवळेपणा दिसणार नाही, गडाचा विकास त्या ठिकाणी सारखा होत राहील, दोन पाकळ्यांमधलं अंतर वाढेल. त्याच्यासाठी जमिनीतून एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, दिवस तुमचा असू शकतो अडतीस, एकोणचाळीस, चाळीसावा. पन्नास साठ टक्के फ्लावरिंग अवस्था, इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये परत जीएचे कसे स्प्रे द्यायचे त्याच्यासाठी पाठीमागचा व्हिडिओ बघा. आजचा व्हिडिओचा विषय फक्त फक्त आणि फक्त एकमेव की दोडा अवस्थेत ते फ्लावरिंग अवस्थेमध्ये होणारी गळ आणि कूज कशी थांबवता येईल त्यासाठी प्रभावी नियंत्रण काय. तुम्हाला दोन तीन फवारण्या सांगितल्या, सकाळी सातच्या आत दोन फवारण्या सांगितल्या, त्यातली पहिली फवारणी सकाळी सातच्या आत दहा ते पंधरा टक्के फ्लावरिंग अवस्था, तिथं तुम्हाला घ्यायचं आहे ॲग्नॉर पाचशे ग्रॅम, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे टचअप पाचशे ग्रॅम. दुसऱ्या दिवशी परत एकदा सकाळी सात वाजता टचअप पाचशे ग्रॅम, बॅसिलस पाचशे मिली. नीट लक्षात आलं, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. इलोंगेशनसाठी जीएच्या फवारण्या कशा घ्यायच्या, कसा पॉईंट मिळवायचा त्याचा एक स्पेशल व्हिडिओ पाठीमागं आहे, परत एकदा मी देईलच. पण या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना गळ आणि कुजीच्या समस्या येतात तिथं आजही तुम्हाला सांगतो, जिथं चाळीस पन्नास टक्के फ्लावरिंग अवस्था आहे, जिथं कूज आणि गळ वाटते तिथं तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण आहे मॅक्सवेल अडीचशे मिली फिनिक्स हायटेकचं. तीन चार वेळा ओरडून सांगायचं कारण एकच आहे की चार ते पाच बागांमध्ये जो डेमोस्ट्रेशन मी केलं आणि खूप सुंदर रिझल्ट आले म्हणून तुम्हाला माहिती आहे प्रत्येक वेळा जसाही रिझल्ट येईल तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी मी करत असतो. आणि त्याच दरम्यान आपल्याला दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, थ्रिप्स असेल, मिलीबगचा संदर्भ असेल, मण्यांवर डाग येऊ नये म्हणून आपण थ्रिप्ससाठी त्या ठिकाणी पन्नास साठ टक्के फ्लावरिंग अवस्थेत एकरी एकशे ऐंशी मिली डेलिकेटची फवारणी करू शकतात. एक साधारणतः सदोतीस अडोतीस दिवसाला, चाळीस बेचाळीस पंचेचाळीस दिवसाला फ्लावरिंग पास होतंय त्यावेळेस मोहेंटो ओडाच मोहेंटो ओडीचा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. सेटिंग स्प्रे तुम्हाला गोल वराट्यांमध्ये कसा घ्यायचा आणि मणी अवस्थे आल्यानंतर कसा घ्यायचा, तो कोणता घ्यायचा ते देखील मी सांगणारच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने दोन तीन गोष्टी तुम्हाला सांगतो. ज्या ज्या शेतकऱ्यांना गळ आणि कूज या समस्या भेडता भेडसावताय, अगदी दोडा अवस्थेपासून काळजी घेण्यासाठी देखील मी फवारण्या सांगितल्या.
जिथं गळ आणि कूज वाटते तिथं देखील मी फवारणी सांगण्याचा प्रयत्न केला. पण तिथं काय करा, थोडं लीच आउट करा, पानं काढून घ्या. हे असं थोडंसं गर्दी ना, ही गर्दी कमी करा. हे पानं हे बगलफुटी काढून घ्या, हे लीच आउट होईल. झाडामध्ये असलेलं अतिरिक्त नायट्रोजन, अतिरिक्त जिब्रालिनचं प्रमाण कमी होईल आणि पाण्याचं प्रमाण कमी होऊन हे घड सकाळच्या दवबादडामध्ये चांगले राहतील. जेणेकरून हे बघा, हे हे जे घड आहे, जी दोडा अवस्था सुरू होती, इथं प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्ही मॅक्सवेल कुमानेल रोकोचा स्प्रे करूनच घ्या, करूनच घ्या हे मी सांगल. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, अन्नद्रव्य व्यवस्थापन एकच ॲप्लिकेशन सांगितलं. बॅक्टेरियाच्या फवारण्या कशा करायच्या, सिस्टमॅटिक फवारणीमध्ये एलिट अँट्राकॉल असेल, रनमॅन असेल, स्टनर असेल, रिव्हर्स्कोर असेल, ॲमिस्टार असेल, यापैकी कुठलीही एक फवारणी सकाळच्या ज्या दोन फवारण्या त्याच्या एक दिवस तुम्ही ती फवारणी करून घ्या. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता की जेणेकरून शेतकरी बांधवांनो यावर्षी मिळालेल्या कमी मालामध्ये आपली गळ आणि कूज होते तरी ती थांबवण्यासाठी प्रभावी नियंत्रण तुमच्यासाठी सांगण्याचा मी प्रयत्न केला. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.